सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर गोंडनदी पाशवाडी येथून दिनांक आठ आठ एकोणीसशे साठ पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी आठ ते पाच, आठ पंधरापर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. ओम वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम. आता आपण आठव्या प्रवचनास सुरुवात करतो आहे. प्रवचनाचा विष प्रवचनाचा विषय आहे हिंदू धर्मातील देव निर्गुण आहेत की सगुण आहेत? ऐका. ओम येषावोष प्रवृत्ता जजाना जज्ञानः जनयेन ईशा धारया पवते सुतः. हा पवित्र सोमरस अनेक कार्य करणारा असून उत्पन्न होता क्षणी ऊर्जा निर्मितीस सुरुवात करतो. आता याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा सोमरस जो आहे, फळांचा रस, ऊसाचा रस, नारळाचं पाणी, हा प्रगट झाल्याबरोबर ऊर्जामध्ये प्रकाश तयार करतो, उष्णता तयार करतो, सामर्थ्यशाली बनवतो. असं या सोमरसाचं रहस्य आहे. मग हा सोमरस जो आहे आपला सामर्थ्यशाली बनवतो आणि काय म्हणतो पुन्हा ऊर्जा निर्माण करतो. हा प्रवाही सोमरस तयार झाल्यावर बारीक धारेने शुद्ध केला जातो, म्हणजे त्याला गाळून शुद्ध केला जातो. थोडक्यात सांगायचं म्हणजे हा सोमरस म्हणजे देवांचं मुख्य पेय आहे. अमृत हे देवांचं मुख्य पेय आहे आणि देव आणि मानव यांना जवळ करणारा हा सोमरस आहे. देव सोमरस पिल्यानंतर मानव सोमरस पितो आणि मग देव आणि मानव एकत्र येतात. देवांचं शरीर जे आहे ब्रह्म वज्र कवचमय आहे आणि मानवाचं शरीर हाडमांसाचं आहे. तर आता याच्यामध्ये मोठा मुख्य मुद्द्याचा प्रश्न असा आहे आपला की हिंदू धर्मातले देव हे निर्गुण आहेत की सगुण आहेत? आता याच्याकरता आपण उदाहरण पाहणार आहोत की हा तुमच्या पुढं मोठा बर्फ आहे, बर्फाचा डोंगर आहे, थोड्या वेळाने त्याचं पाणी झालं, नंतर त्या पाण्याची वाफ होऊन आकाशात गेली. आकाशामध्ये कुठं काय पाण्याची वाफ दिसेना, काय होईना. अशी जेव्हा अवस्था निर्माण झाली तेव्हा हे देव निर्गुण आहे असं म्हटलं जायला लागलं. परंतु ते निर्गुण नाहीत, ते अस्तित्वात आहेत. तर या ठिकाणी वस्तुस्थिती अशी आहे की पाण्याची वाफ होऊन आकाशात गेले, निरामय निर्गुण आकाश निळसर दिसायला लागलं आणि खाली दुष्काळ पडला शंभर वर्ष तरी पाऊस खाली पडाला. देव नाही, धर्म नाही राव, सगळं बुडालं, काय खरं नाही असं आपण म्हणतो. दुष्काळ पडतो दर तेहतीस वर्षांनी, पाण्यात दुष्काळ पडतो, पाणी आटून जातं, काही राहत नाही. पण त्यावेळेला आपण म्हणतो देव नाही. परंतु ज्या वेळेस आकाशामध्ये विरळ विरळ ढग यायला लागतात, मग ढग विरळ आले तरी पाऊस काय पडत नाही, पाणी खाली येत नाही. जेव्हा ढग संतृप्त होतात, जेव्हा ढग संतृप्त होतात, परिपूर्ण पाऊस पडण्याची योग्यतेची होतात, तेव्हा पाऊस पडतो. म्हणजे हे निर्गुण नसून हे सगुण आहे आणि सगुण झाल्याशिवाय कार्य होत नाही. म्हणून हा सोमरस जो आहे तो सांगतो की सगुण स्वरूप पाहिजे. सगुण स्वरूपात असलं कुठलं कार्य होत नाही. आकाशात नुसतं निरभ्र आकाश आहे, ढग नाही, काय नाही, पाऊस कुठून पडणार? तशा प्रकारचा आपला जो हिंदू धर्मातले देव आहेत हे सगुण स्वरूपामध्ये आहेत, परंतु त्या देवांना होम हवन किंवा मंत्र जप हे जे कार्य आहे ते पूर्ण केले जात नाही. देवांचं शरीर जोपर्यंत संतृप्त होत नाही ढगासारखं, तोपर्यंत ते आपल्याला प्रसन्न होत नाहीत. जा त्या देवाला खा खा निवेद दाखव, एक भाकरीचा बारीक तुकडा आणि एक एक चटणी काय तरी नेऊन देवापुढे ठेवून खा देव. अरे अशी आपल्या धर्माची परिस्थिती आहे. म्हणून आपले देव आपले देव सगुण असून सुद्धा ते कार्य करीत नाहीत. आपल्यावर अनेक प्रकारने राज्य केलं, हजारो वर्ष त्यांनी आपलं आक्रमण केली, मग आपली इच्छाशक्ती का जागी झाली नाही? आपल्यामध्ये जी दैवी शक्ती आहे ती का निर्माण झाली नाही? आपले देव त्यांच्यावर का लढले नाहीत? तर आपली जी कर्मकांड क्रिया होती देवांना सगुण बा सगुण स्वरूपात ताकद देण्याची, ती तुमच्याकडे राहिली नाही. तुम्ही दोन पैलवान पाळले आणि त्या उद्या कुस्ती खेळायची, एका पैलवानाला खुराक लावून ठेवला, एकाला काहीच नाही. हा वाळून गेला आणि खेळा कुस्तीत वाळला पडला आणि खुराकवाला पुढं चालला, त्याला जय मिळाला. तशा प्रकारचे आपल्या घराचे कुळदैवत आहेत. मावला म्हसोबा साटव्यापासून अतिसूक्ष्मापासून राम भगवान शिव अशी जी दैवत मोठाले आहेत, ती सगळी दैवत सगुण स्वरूपात आणि ब्रह्मवज्र कवचधारी अमृत पेलेले असून अमर आहेत. पाऊस हा सुद्धा अमर आहे, तो नष्ट होत नाही, येतो जातो पडतो, येतो जातो पडतो. पण त्याचं वातावरण जेव्हा संतृप्त होतं तेव्हा पाऊस पडतो. तसं हे जे देव आहेत आपल्याकडं, त्याला छट्ट्या आतपावत्या निवेद दाखवून ते संतृप्त होत नाहीत. एका देवाला संतृप्त होण्याकरता साडेतीन ते चार किलो होम हवन लागतं. एकदा एका एकाने सांगितलं, म्हणजे मला इथं गणपतीला नवे मोदक दाखवायचे. ते म्हणलं थांब थोडं वेळ, गणपती महाराजांना विचारू. गणपती महाराजांना विचारलं, ते गणपती महाराज सांगितलं बा साडेतीन किलोचे आम्हाला मोदक द्या, म्हणजे माझं सगळं सैन्य तृप्त होईल, मला पण भरपूर मिळेल. मग अशा प्रकारचे ते साडेतीन किलोचे मोदक केल्यानंतर आणि ते तयार करून ठेवले. ठेवल्यानंतर आम्ही गणपतीचे मंत्र म्हणलो, शांत बसलो. थोड्या वेळाने गणपती स्वतः आले, त्यांचं सैनिक आलं, त्यांनी त्या मोदकाचा भोवती फिरले, संपूर्ण वास घेतला आणि त्यांनी सांगितलं हवन करा म्हणे. मग हवन केल्यानंतर त्यातून जे प्रकाशमय अन्न बाहेर पडलं ते सगळ्या गणपती आणि गणपतीच्या हाता सगळ्या गणांनी घेतलं. संतृप्त वातावरण झाल्यानंतर गणपती समोर प्रत्यक्ष प्रगट झाले आणि बोलायला लागले, काय आशीर्वाद देऊ तुम्हाला? म्हटलं बाबा हो, तुमचं दर्शन होणे हेच आम्हाला आशीर्वाद, बाकीचं काय नाही, तुम्ही आम्हाला काय भेटत जा. मग गणपती महाराज म्हणले, हे जे सगळे तेहतीस कोटी देव आहेत, ह्या सगळ्या देवांचं सैन्य ते स्वतः साडेतीन किलो अन्न प्रत्येकाला द्या. तेहतीस कोटी गुणले साडेतीन किलो म्हणजे किती किलो झालं हिशोब करा आणि तेवढं हवन करा, तेव्हा तुम्हाला सगळे देव भेटतील. कारण प्रत्येक देवाला छाटक हातपाय देऊन चालत नाहीत. हे काय खरं आहे का तुमचं राव? तुम्ही काय सांगता असं राव? अहो देव काय भुकाला भा भावनेचं भुकायला आहे आणि त्याला आपण गाणं म्हणून खुश होतो. मुळीच खुश होत नाही. येरे येरे पाऊस आंधळा देतो पैसा, आकाशात नाही ढकल कुठून पाऊस पडणार?
जेव्हा आकाशात ढग येतील ते संतृप्त होतील तेव्हा पाऊस पडणार. तशा प्रकारचे आपले जे देव आहेत, आपल्या घरातले देव, गावातले देव, आपल्या पाहुणे देव, अतिथी देव, मोठमोठे कुळदैवत, राम कृष्ण हे जे सगळी दैवत आपले आहेत, दत्त महाराज, या सगळ्या देवांना संतृप्त अवस्था निर्माण झाली पाहिजे. आणि संतृप्त अवस्था निर्माण होईल तेव्हा हे देव आपल्या समक्ष भेटून आपल्या डोक्यावर हात ठेवून कृपा आशीर्वाद देतात. तसे कृपा आशीर्वाद द्यायला कोणी मोकळे नाहीत. एक उदाहरण सांगतो. एक जणाचा दोन दोन एकर ऊस होता, दुसऱ्याचा दोन एकर ऊस होता. ऊस वाळून चालला होता, शंभर गडी आणले. म्हणले गड्या हो, तुम्हाला अर्धी भाकरी आणि हे अर्धा कप चहा हे खायचं, आपला ऊस काढायचा. सगळ्यांना अर्धा अर्धा कप चहा दिला, या अर्धी भाकर दिली, सगळे खाली, सगळे ऊसामध्ये गेले. ऊसाला हात लावला, ऊस कडे उपटतोय. मग ते थकले, म्हणले बा हे आपलं काय जमायचं नाही, आता सोडून द्या काम, चला. बाजूला जाऊन बसले. ते दुसरा आला, म्हणलं काय बाबा बसला? म्हणले आम्हाला त्या मालकाने अर्धी भाकरी आणि एक अर्धा कप चहा दिला ना, ते खाऊन आता आमची पोटा भुका लागली, कसं काय काम करावा. चला म्हणले माझ्या शेतात, माझ्या घरी. त्या शंभर लोकांना तो दोन एकरवाला ऊस घेऊन ऊसावाला घेऊन गेला. म्हणजे बघा इथं किचन रूम आहे, हे स्वयंपाक घर आहे, काय लागेल ते करून खा. सगळ्यांनी भरपूर स्वयंपाक केला, भरपूर जेवले, शांत झाले. बराच वेळ बसले, म्हणजे चला आता ऊस काढू. अहो वी दोन तासात दोन एकर ऊस काढून टाकला. याचं कारण काय, तर जे गडी माणसं होते ते अन्न खाऊन संतृप्त झाली. तसे आपल्या देवाला छाटक हातपाय देऊन ते काय संतृप्त होत असतात का? बारा बारा वर्ष देवाची सेवा करावं लागते, त्यांना रोज भोजन द्यावं लागतं, तेव्हा त्यांचं शरीर संतृप्त होतं आणि मग ते आपला आशीर्वाद देतात, कृपा करतात. सगळे देवाले म्हणले देवा त्राईमाम त्राईमाम. मला म्हणले म्हणले महाराज, मी म्हणलं सगळ्या देवा हो तुमच्याकरता होम हवन सुरू केले एकोणीसशे पंचेचाळीस साली माझ्या वयाच्या पाचव्या वर्षी. त्यांनी मला काही मंत्र सांगितले, तसे मंत्र म्हणायचो. आणि मग ते देव रोज येऊन जेवायचे, रोज येतात खायला, जेवायला असतात. तेहतीस कोटी देव जे आहेत त्यांना संतृप्त वातावरण होईल तेव्हा आपल्या धर्माचा विजय होईल. धर्माची जय हो. काय जय होईल बोंबडत कुत्रेवाणी. अरे त्या देवाला खायलाच नाही येड्या हो, ते देव काय काम करणार आहेत? तुमच्या गड्यांना खायलाच नाही, शेतात काम करणार नाही, पळून जातात.
हे सगळे जरी तेहतीस कोटी देऊन जरी तुमचे देव असल्याला खायला देत नाही तुम्ही भरपूर, म्हणून तुमच्या घराचं वाटोळं झाले, घरातले कुठलेच काम होत नाहीत. जो येतो तो देवाच्या पायापडो, जय भोलेनाथ. अरे हा भोलेनाथाला भूसाचा रस द्या, त्याला संतृप्त करा शरीर, तर तुम्हाला आशीर्वाद देईल. देवाचं शरीर जोपर्यंत संतृप्त होत नाही तोपर्यंत तुम्हाला आशीर्वाद मिळत नाही. म्हणून कोट्यावधी लाखो वर्ष परक्यांनी आपलं राज्य केलं, आपल्यावर राज्य केलं. रामराज्य याचं असेल तर तुम्हाला प्रत्येक देवाचं साधना पक्की करावं लागणार आहे. आपण घरामध्ये निवेद दाखवा रे, ए निवेद दाखवा पोरा देवाला, एक खडीसारखा तुकडा आणि एक बारीक चा एक चांदकी दहा ते वीस ग्रॅमची ठेवायची देवापुढं, आणि देवा खा. देव म्हणले घरी यायच नको, उपाशी मरतो आम्ही. एक स्त्री होती, दोन घरं होती शेजारी. ती एक स्त्री काय करायची, पोळ्या करायची चांगली मस्तपैकी आणि पूर्ण ताट भरून देवी पुढे ठेवायची. दुसरी स्त्री काय करायची, एक दहा ग्रॅमचा निवेद करून देवी पुढे ठेवून नमस्कार, देवी एकच तुळजापूर भवानी. पण देवी म्हणली आधी इथं हिच्याकडे जाऊन उपयोग काय आपला, आपलं पोटच भरत नाही, संतृप्त होत नाही, आपलं आता सैन्य पक्क होत नाही, आपण काम कसं करायचं. म्हणून जी जी स्त्री एक पोळी आणि देवाला देवीला निवेद दाखवते तिच्याकडे देवी गेली आणि तिच्या त्या नैवेद्याचा दहा मिनिटं तिने वास घेतला आणि वास घेतल्यानंतर ती संतृप्त झाली, तिचं सैन्य संतृप्त झालं. आणि मग ह्या स्त्रीचं भरभराट, ऐश्वर, रिद्धी सिद्धी सगळे प्राप्त झाले. आणि दुसरी भिकारी राहिली का, तिने देवाची अवहेलना विटंबना केली, देवाला खायला दिलं नाही. तुमच्या घरी असणारी कुत्री, दुसऱ्याच्या घरी असणारी कुत्री, तुमच्या कुत्र्याला अर्धी भाकर आणि दुसऱ्या कुत्र्याला दोन भाकरी, आले चोर, तुमचं कुत्रं जागे ऊ करून पडन पडन धावायला तयार नाही. पण तिकडे चोर गेल्यानंतर त्या कुत्र्यांच्या चोरांचे फाडशा पाडा दामटून लावले. तशा प्रकारचं आपले जे देव आहेत नरसिंह महाराज, या सगळ्या देवांना भरपूर जेवण द्या, तेव्हा तुमची कामं होतील, रोग रे आटन, घरा शहरात काय येणार नाही. सोमरस पाजा ना, छट्टाकात पाहू सोमरस द्यायचा आणि देवा नऊ नऊ सव्वा पाहू घाल पाणी त्या शंकराला, हो भोलेनाथ, काय नाही उपयोग होणार, होतच नाही. अहो ह्या देवांना भरपूर जेवण द्या, भोजन द्या, त्यांचं मंडळाला जेवण द्या, त्यांच्या हाताखालचं ग जे गण आहेत त्यांना जेवण द्या.
कवा तरी बारा वर्षांनी एखादं देवाचं जागरण गोंधळ घालायचं आणि देवा माझं काम होऊ द्या. देव म्हणतो आता हे सगळे आहेत ना, हे उपाशी आहेत, हे दुसऱ्याच्या घरी जाणं आहेत, त्यामुळे तो काम होणे शक्य नाही. एका शेतात काम करायला माणसं आली, म्हणले हे शेत आहे ना नांगरून पेरून चांगलं का मेहनत करायची. याला म्हणजे आले, म्हणले तुम्हाला हे जेवण, या अर्धी भाकर आणि एक कप भर चहा आणि काम करायचं. ते शेतात गेले, त्यांचे हातपाय गळून गेले, कामच करेना, झोपले. दुसरा शेतकरी आला, म्हणला माझ्याकडे आणि भरपूर जेवा. मग ते जेवल्यानंतर तरतरीत झाले, शरीर संतृप्त झालं आणि मग ईश्वर काम करायला. त्या मंदिरात जा, त्या मंदिरात जा, त्या महाराजाच्या पाया पड, त्या वयाच्या पाया पड, गेला याला नमस्कार त्या, अरे काय भाजीपाला लावलाय तुम्ही. हिंदू धर्मात जो देव आहे तो सगुण स्वरूपामध्ये आहे. पाऊस सगुण स्वरूपात पडतो का निर्गुणात? सगुण स्वरूपात पडतो. हा सिद्धांत तुम्हाला पटला का? पटला. त्याप्रमाणे आपले जे देव आहेत त्यांना भरपूर होम हवन सामग्री रोज देत चला, तुम्हाला काही कमी पडणार नाही, ऐश्वर संपन्न तुम्हाला प्राप्त होईल. मी एका शेठच्या घरी गेलो, तेव्हा म्हणलं शेठजी, म्हणजे माझं देवघर बघा राव तुम्ही. आम्ही त्यांच्या देवघरात गेलो, सोन्याचे ताटू आणि तिथं स्वयंपाक करून नैवेद्य करून ठेवलेलं, शेजारी होम हवन चाललेलं, दोन चार माणसं मंत्र म्हणायला. म्हणलं महाराज हे काय देव चाललं राव, चांगलं आहे, सो चांगलं आहे तुमचं काम आहे. तर तिथं थोड्या वेळात लगेच ती रिद्धी सिद्धी आल्या, देव आले, त्याने ते होम हवन घेतलं. आणि शेठ ते शेठजी ते श्रीमंत माणूस काय नाही म्हटला, म्हणला देवा हो ठीक आहे, रोज आमच्या इथे येत जा आणि कृपादृष्टी असू द्या, मला तुमच्या काय मागायचं. अहो तो कोट्याच म्हणला, कोट्याधीश. आणि दुसरा एक जण होता, तो म्हणला देवा मी तुझी पूजा करतो, हे तुला पाणी पे, हे गाडगं भर पाणी, हे चमचे भर पाणी, तुझ्या पुढे हे बघ, हे दोन चमचे साखर ठेवली, हे दोन च हे दोन बारीक निवेद ठेवून खा. देव म्हणा नाही जमायचं राव, याच्याकडे जमायचं, निघून गेला देव. हा भिकारी राहिला भिकारी. तुमची तीच अवस्था आहे आज. सगळ्या घरादारांचं वाटोळ झाले आणि अजून होणार आहे, लक्षात ठेवा. प्रत्येकाने देवाला भरपूर नैवेद्य द्या, नाहीतर शिव हिंदुस्थान हे पृथ्वी सोडून चालते वा, तुम्हाला राहायचा अधिकार नाही. यामुळे लाखो लोक मेले, लाखो लोकांचं वाटोळ झालेलं आहे. देवधर्म करताना पूर्ण देवधर्म करा. दररोज घरामध्ये देवांना बोलवा, जेवायला येतील, ताटावर बसतील, तुमचं अन्न ग्रहण करतील, इतकं देवाचं ताकद आहे. देव सगुण स्वरूपामध्ये आहेत. अहो एकनाथ महाराजांच्या घरी चौदा वर्ष पांडुरंग निर्गुण म्हणतात तो, तो सगुण झाला, कावडी वाहू लागला. हे कसं काय वाहिलो? हा, जनावरांची जाती जाऊ लागला, नामदेवाच्या घरी जेवायला लागला. तुमच्या घरी देव काय येत नाही, काय जेवत नाही? अहो तुम्ही देवाला काही देतच नाही ना, म्हणून देव तुमच्या घरी येत नाही, म्हणून तुम्ही उपाशी मारताय, म्हणून तुम्ही दरिद्र आला, दरिद्री आयुष्यभर दरिद्र राहणार. इथून पुढे तुमची हीच बोंब आहे. देवाला पक्क जपा, नाही तर तुम्हाला काही खायला मिळणार नाही. नोकऱ्या मिळत नाही, मधून सुटल्या, कामात गेले मधून सुटले, गाडीवर गेले ऍक्सिडेंट म्हणून मेले. अरे कशामुळे मारता? ऍक्सिडेंट का होतात? तुम्ही खऱ्या देवाला मदतच नाही, देवाला काही देत नाही. देवाला संतृप्त वातावरण ठेवा म्हणून तुम्हाला म्हणतात. आता आपलं हे अमृत मंथन कलकी मंदिर आहे, या ठिकाणी दररोज दुपारी बारा बारा वाजता दत्त महाराज येतात, फिरतात बाहेर. त्यांची खाली आपली जसं आपण हवेत फिरतो ना, ते सावली पडती. ज्यांच्यावर सावली पडली ते कोट्यात बनले, ज्यांच्यावर सावली पडली ते ज्ञानी बनले. आणि परिस्थिती अशी आहे की देव आहेत. मग एक दिवस रात्री आठ साडेसात वाजले होत्या जवळजवळ. मग त्या चिंचे झाडं, अमृतमस्कनचे झाडे, तिथे तिथं दत्त महाराज उभे राहिले. हे प्रकाश पडला सूर्यासारखा, आमची मंडळी आम्ही पाहतोय. तो ग देवा दत्त महाराज भराभर भरा चिंचे झाडावर चढले. तिथून त्या देवळाच्या कळसावर जाऊन उभे राहिले बराच वेळ आणि मग शांत झाले. तर सांगायचा मुद्दा असा आहे की देव सगुण आहे, निर्गुण नाही. म्हणून आपण जगतोय, पण त्याचं संतृप्त वातावरण तुम्ही निर्माण करीत नाही. तुम्ही देव मारले, राक्षस जागले, कोंबड्या बकऱ्या कापून त्यांना माजून ठेवलं, त्यामुळे तुमच्या घराचं वाटोळ होत चाललं, शेतीवाडीचं वाटोळ होत चाललं, नोकऱ्या संपत चालल्या, आजार सोडीना, दुखणं हटना, पीडा संपना. याचं कारण आहे तुम्ही राक्षसांना कोंबड्या बकरं कापून माजून ठेवलं, देवांना उपाशी ठेवून रोड करून ठेवलं. तेव्हा देव आणि राक्षसांशी लढल्यानंतर देव हरू लागले. तर देवाला एकदा काय झालं, अशी परिस्थिती निर्माण झाली. तेव्हा सगळे देव गेले भगवान आदी नारायणाकडे, म्हणले देवा हे सगळे देव आता उपाशी मारायला लागले, रोड झाल्याला शक्ती नाही, काम करीनात. तेव्हा आदिनारायण व चक्षा भगवंत त्याने यज्ञनारायणाचा अवतार घेऊन पृथ्वीवर आले आणि अमृत मंथनेश्वर कल्की दत्त या मंदिरामध्ये अनंत वर्ष होम हवन सुरू केलं. सगळ्या देवांना ताकद आली, सगळ्या देवांना शक्ती आली. मग रावण, कुंभकर्ण, क्रोधासूर, महिषासूर, नंतर तुमचा नंतर तुमचा बळीराजा, असे जे मोठमोठे राक्षस सैन्य दैत्या देव देवावर धावले, मग देवाने त्यांचा फाडशा वाढून टाकला, मग देवाला विजय मिळाला. म्हणून तुम्ही दररोज अग्निहोत्र केलं पाहिजे, देवाला भरपूर नैवेद्य दिला पाहिजे. राक्षस मास तीन असं काही करू कृत्य करू नका, चेडे गोट्यांना जीवदान देऊ नका, नाही तर तुमचं घर राहणार नाही. इथून सगळ्या जगामध्ये चेडे गोटे पसरणार, ते तुम्हाला खाऊन टाकणार. एकाने एक बैल पाळला, हा बैल पाळला, हो लय मोठा बैल, आणि त्यांनी त्याच्या त्यांनी सगळ्या शेतकऱ्या आसपास शेतकऱ्याचं धान्य होतं तिकडं सोडून दिला. सगळ्या शेतकऱ्यांचं त्यांनी शेत खाल्लं आणि मग सरशिवाला कुठं खायला राहिलं नाही. मग तो बैलच्या शेतकरी ज्यांनी आणला होता ना त्याच्या घरात शिरला आणि त्याचं सगळं खाऊन टाकलं. आणि सरशिवाला खायला मिळालं म्हणून मालकाला टपकर दोन मारलं. चेड्यांची गोष्ट अशी लक्षात ठेवा, हे चेडे गोटे तुमच्या घरात येतील, तुमच्या घरदार खाऊन टाकली, हजारो लोकांच्या कुटुंब उद्ध्वस्त झाली, मुळं बाळं मेली, तर त्यांना भोकं पडायला लागली, कारण देव संतृप्त नाही. देवाला रोज होम हवन झालंच पाहिजे, दररोज अग्निहोत्र केलंच पाहिजे, दररोज देवांचे मंत्र झालेच पाहिजे, गायत्री मंत्र जपलाच पाहिजे. आणि हे सगळं करायचं म्हणजे देव सगुण स्वरूपामध्ये आहे. म्हणून मीराबाईला देव भेटले, अमर झाली, आणि आम्हाला देव भेटला नाही तो आम्हाला मरकुडे आजे पणजे असे वाहून गेले. याचं कारण का, त्यांनी चेडे गोटे सांभाळले म्हणून तसे ते राहिले, श्रीमंत झालेच नाहीत. हातपाय मोड, टंगड मोड, पाय मोड, याचं कारण तेच आहे. पण जेव्हा देव पाळला, देवाचं कृत्य केल्यानंतर देवाने आपलं घर सुधरवलं, दुसऱ्या शेतीबाडी सुधरवली, सगळ्या जगाचं कल्याण करणार तो परमात्मा, त्याची भक्ती आपण केली पाहिजे. देव सगुण आहेत. एकनाथच्या घरी कावड वाहिली, माझ्याकडे पांडुरंग ज्ञानेश्वर आले, म्हणले महाराज काय, अहो म्हणले मला काय समजत नाही, हे देव आहेत. म्हणजे मला दोन दोन आले, एक बारीक मुलगा आणि एक मोठा माणूस. म्हणलं आपण मी तुम्हाला आता ही कलकेश ज्ञानेश्वरीचं मोठं स्पष्टीकरण करायला सांगणार आहे, आणि माझ्याकडे जवळजवळ ते अठ्ठेचाळीस वर्ष रोज सांगायचे, असं लिहा तसं लिहा. आम्ही सगळं महा स्वयं श्री महा स्वयंपूर्ण महाकलकेश्वरी नावाचा ग्रंथ लिहून झाल्यानंतर मग देवाने आम्हाला दर्शन दिले का आम्ही ते दोघं आहोत. अठ्ठेचाळीस वर्षांनी माझं सगळं लिहून घेतलं. तर परमेश्वर आहे, सगुण आहे, सगुण स्वरूपामध्ये आहे, निर्गुण नाही. तर तुम्ही काय करताय, जी भक्ती करताय ती भक्ती तुमची अधुरी आहे. फळं सोमरस प्या, फळं खा, दूध पिऊन राहा, दररोज एक दोन फळं खा, बाकी भक्ती करायला अडचण नाही. तुम्हाला सुद्धा परमेश्वर प्राप्त होणार आहे शंभर टक्के. परंतु अग्निहोत्र करायचे, रामप्रभू तीन का तीन टायमाला आंघोळ करायचे, अग्निहोत्र करायचे, गायत्री मंत्र जपायचे. कृष्ण भगवान तीन टायमाला आंघोळ करायचे, गायत्री मंत्र जपायचे, भक्ती करायचे, पाठ उठायचे. भगवान कृष्णाला रुक्मिणी म्हणाली, जा तुम्ही कुठं कैलासकडे, आपला चिरंजीव संत आपला वंश टिकला पाहिजे, कुठला शाप नाही लागला पाहिजे. मग भगवान कृष्ण गेले कैलास पर्वतावर आणि तिथं होम हवन सुरू केलं. दर दर एकदा वर्षाने एकदा गुढीपाडव्या दिवशी दही लोणी घेऊन राहायचे आणि पुन्हा वर्षभर काय खायचं नाही. असे कृष्णाने बारा वर्ष तपश्चर्या केली. भगवान शंकर परमात्मा स्वतः प्रगट झाले, म्हणाले महाराज काय पाहिजे, तुम्ही तर आजी नारायण आहे. म्हणजे भाऊ चिरंजीव संतती मिळाली पाहिजे असं रुक्मिणीचं म्हणणं आहे. तथास्तु. मग कृष्णाला एक लाख ऐंशी हजार मुलं झाली. नंतर त्यांना चौ चौऱ्याऐंशी मुलं आठ राणी झाली. आणि मग रुक्मिणीला दहा मुलं, एक मुलगी, दुस चारुशिला नावाची मुलगी, प्रद्युम्न हा मुलगा, तो चिरंजीव निघाला. तर अशा दृष्टीने सांगायचा मुद्दा म्हणजे देव सगुण स्वरूपामध्ये आहे, त्याची भक्ती आपण पूर्ण केली पाहिजे. आता हे महाराज गेले बा, याची समाधी बांधली, त्या महाराज समाधी बांधली. हे निम्न निम्न महाराज आहेत. निम्न म्हणजे वायुरूपात किंवा ते दृष्टांत देव काय सल्ला देणारे महाराज आहेत. परंतु जे अमृत पेरले देव आहेत वेदामधले, ते तेहतीस कोटी अमृत पेरले देव आहेत. ज्या देवी अमृत पेरले त्यांची भक्ती आपण केली तर आपली शंभर टक्के प्रगती होईल. म्हणून आपल्या धर्मातले देव जे ते सगुण आहेत. सगुण सगुणात येतो पाऊस, ढग तेव्हा पाऊस पडतो. सगुणात देव होतो तेव्हा आपलं कार्य होतं. निर्गुण असलो काहीच होत नाही. देव सगुणच आहे, निर्गुण नाही. आणि ते देव अमर आहेत, मरत नाही, लक्षात ठेवा. ब्रह्मा विष्णू महेश हे अमर आहेत, ते मरत नाहीत, लक्षात ठेवा. आता सांगायचा मुद्दा म्हणजे आपले देव सगुण आहेत आणि त्यांना तुम्ही भजा. ओम हरिओम दत्त. ओम श्री रामलिंग महाराज की जय. घोड नदी गंगा मैया की जय. ओम सहस्रशीर्षा सहस्राक्षा सहस्रपाद सवृत्या दशांगुलम स्वयंभू महा स्वयंभू विश्वराजा श्री अमृत मंथनेश्वर कल्कीदत्त महाराज की जय. स्वयंभू स्वयंभू महापंचसागरेश्वरी माता की जय. जशी साडेतीन चार पीठ आहेत तसं आपले महा महाप सरस्वती माता स्वयंभू प्रगट झालेली आहे. तिचा तो दैत्य तिथं स्वयंभू प्रगट झालेला आहे. त्याची इथं मांडणुका केलेली आहे. आणि या ठिकाणी हे जगातलं आणि महाराष्ट्रातलं पाचवं महाशक्तिपीठ आहे. आणि या ठिकाणानंतर अनेकांना स्वानुभव येतो. शनीश्वर महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. हरिओम तत्सत. ओम शांती शांती.